निलंगा तालुक्यातील अंबुलगा बुद्रुक येथील इंदिरा प्राथमिक विद्यालयातील कुमारी दुर्गा किशन शिंदे या विद्यार्थिनीने कोणताही खाजगी क्लास न करता फक्त शाळेतील नियमित शिक्षण आणि स्वतःचा अभ्यास याच्या जोरावर तब्बल त्र्याऐंशी टक्के गुण मिळवत अंबुलगा बुद्रुक केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तिच्या या यशाने केवळ तिचे कुटुंबच नाही, तर संपूर्ण अंबुलगा गावचे आणि शाळेचेही नाव तिने उज्ज्वल केले आहे. दुर्गा शिंदे ही विद्यार्थिनी बालपणापासूनच अभ्यासू आणि कुशाग्र बुद्धीची होती. तिला नवनवीन पुस्तके वाचणे, अनुभवामधून शिकणे आणि प्रयोगशीलतेची ओढ असल्यामुळे ती नेहमी इतरांपेक्षा वेगळी ठरत गेली. तिच्या यशामध्ये तिच्या मेहनतीबरोबरच शाळेच्या शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचे प्रोत्साहन आणि ग्रामीण भागात शिक्षणासाठी निर्माण होत असलेली सकारात्मक जागृती याचाही मोठा वाटा आहे. दुर्गाच्या कुटुंबातील मोठ्या बहिणीही यापूर्वी दहावीत प्रथम आल्या होत्या. त्यातील एक आज डॉक्टर आहे, तर दुसरी इंजिनियर. या यशस्वी परंपरेचा मान राखत दुर्गाने पुन्हा एकदा घराण्याचा आणि विद्यालयाचा अभिमान वाढवला आहे. दुर्गाच्या पाठोपाठ द्वितीय क्रमांक अंकिता जनक सागवे आणि तृतीय क्रमांक विठ्ठल शिवाजी सूर्यवंशी यांना मिळाला आहे. दुर्गाच्या या अभिनंदनीय यशाबद्दल गावकऱ्यांनी भरभरून कौतुक केले. गावच्या सरपंच सौ स्वाती किरण शिंदे, उपसरपंच जगदीश सागर, आनंद हलाळे, सत्यवान बिराजदार, संदीप शिंदे, तानाजी शिंदे, धोंडीराम हरंगुळे, रेणुका गरड, अर्चना नायकवडे, गणपती धोत्रे, रोहित पाटील, महावीर काकडे, चंदू म्हेत्रे, गणेश बिराजदार, बालाजी सूर्यवंशी, नारायण सूर्यवंशी, प्रकाश मिरगाळे, आनंद शिंदे, अविनाश पाटील आदीसह अनेक मान्यवरांनी तिचा गौरव केला. शाळेचे प्राचार्य सूर्यवंशी सर, मुख्याध्यापिका जाधव मॅडम तसेच Patil sir, Kadam sir, Honrao sir, Sachin sir, Nagtilak sir, Sude sir, Giri sir, Hakane madam, Hadole madam, Biradar madam, Kamble madam इत्यादी शिक्षकांनी दुर्गाचे कौतुक करत तिला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.